सांगलीतील लोकप्रिय पत्रकार दीपक चव्हाण यांनी सुरू केलेल्या सिंगिंग स्टार स्टुडिओमध्ये डियर लव्ह या मराठी चित्रपटाचे कलाकार अमरनाथ खराडे आणि किरण ढाणे यांनी भेट देत येत्या चोवीस मे रोजी डियर लव्ह हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे, तो सर्वांनी चित्रपटगृहात जाऊन पाहावा असे आवाहन सर्वांनी केले. याप्रसंगी कलाकारांना उपस्थित मान्यवरांनी भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित राष्ट्रवादीच्या महाराष्ट्र प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील, भाजप मिरज मोर्चा रुपाली देसाई, निर्भय कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा सुजित काटे, ह्युमन राईट्स नासिर सय्यद, राजश्री मोहनानी आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी अभिनेत्री किरण ढाणे. सो आज आम्ही सांगलीतल्या सिंगिंग स्टार अ, या स्टुडिओला भेट दिली आहे. खरंच खूप छान वाटलं सगळ्या सिंगर्स लोकांना भेटून. त्यांना आम्ही चित्रपट पाहण्याचं आवाहन केलं आहे. तसंच मी तुम्हा सर्वांनासुद्धा करते. येत्या चोवीस मेपासून माझा सिनेमा डियर लव्ह हा अ, तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होतो आहे, तर तुम्ही सर्वांनी जाऊन तो नक्की पाहावा आणि तुम्हाला काय वाटतं हे कळवावं. Thank you.
नमस्कार, मी अमरनाथ खराडे. आमचा सिनेमा डियर लव्ह येत्या चोवीस मे रोजी आपल्या सर्व महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. तर खूप मोठ्या संख्येने तुम्ही हा चित्रपट पाहावा. आज आम्ही सिंगिंग स्टार या दीपक चव्हाण यांच्या अकॅडमीला भेट दिलेली आहे. अकॅडमी खूप चांगली आहे आणि तुम्हाला जर सिंगिंग शिकायचं असेल तर तुम्ही नक्की इथे ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.